शिवसेनेचे दोन गट पडले, शिवसेना नाव, चिन्ह आणि झेंडा एकनाथ शिंदेंना मिळाला. त्यानंतर उद्धव ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षासाठी नाव आणि मशाल हे चिन्ह मिळालं. तरी येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता ठाकरेंनी महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. कोकण मराठवाड्याच्या दौऱ्यानंतर तेरा आणि चौदा फेब्रुवारीला उद्धव ठाकरे हे शिर्डी दौऱ्यावर आहेत. आता shirdi loksabha मतदारसंघाचा ते आढावा घेणार आहेत. याच दौऱ्यादरम्यान जनसंवाद यात्रेनिमित्त ते नेवासा, श्रीरामपूर, राहाता, कोपरगाव, संगमनेर आणि अकोले या विधानसभा मतदारसंघात सुद्धा सभा घेणार आहेत आणि तिथल्या मतदारांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे दोन हजार नऊ पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या shirdi loksabha मतदारसंघावर उद्धव ठाकरेंनी आपलं लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. तरी ठाकरेंसाठी shirdi loksabha मतदारसंघ का महत्वाचा आहे ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आधी म्हटलं त्यानुसार shirdi loksabha हा दोन हजार नऊ पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय आणि दोन हजार नऊ साली अनुसूचित जातीसाठी राखीव झालेल्या या shirdi loksabha मतदारसंघावर आज तागायत शिवसेनेचंच वर्चस्व राहिलंय. दोन हजार नऊ साली शिवसेनेच्या bhausaheb wakchoure यांनी रामदास आठवलेंचा पराभव करत शिर्डीत शिवसेनेचा भगवा फडकवला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाऊसाहेब वाकचौरेंनी शिवसेनेची साथ सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे दोन हजार चौदा साली उमेदवार पळाला, पण मतदारांनी साथ दिली ती शिवसेनेला. उमेदवार पळवला गेल्यानं शिवसेनेपुढे पेच निर्माण झाला आणि ऐनवेळी Sadashiv lokhande यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. भाऊसाहेब वाकचौरेंनी ऐनवेळी साथ सोडल्यानं शिवसैनिकांमध्ये प्रचंड रोष होता. शिवसैनिकांनी मग कंबर कसली आणि ऐनवेळी मुंबईहून आयात झालेल्या Sadashiv lokhande यांच्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली. मग bhausaheb wakchoure यांनी शिवसेनेची साथ सोडल्याची बाब मतदारांना आवडली नाही आणि मग त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागले. वाकचौरे यांचा दारुण पराभव झाला आणि Sadashiv lokhande अवघ्या तेरा दिवसांच्या प्रचारानं निवडणूक जिंकून शिर्डीचे खासदार झाले. मात्र खासदार लोखंडे मतदारसंघात दिसत नसल्यानं पुढील पाच वर्ष मतदारांमध्ये आणि जनतेत त्यांच्याबद्दलही रोष दिसून आला. दोन हजार एकोणीसला सदाशिव लोखंडेंना तिकीट नको अशी भूमिका शिवसेना पदाधिकाऱ्यांची होती, पण उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा लोखंडेंनाच उमेदवारी दिली. मग शिवसैनिकांनी पुन्हा जंग जंग पछाडत Sadashiv लोखंडेंना खासदार केलं. मात्र एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि Sadashiv लोखंडेंनी ठाकरेंची साथ सोडली आणि शिंदे गटात प्रवेश केला आणि आता ते एकनाथ शिंदेसोबत आहेत.
Sadashiv लोखंडेंनी ठाकरेंची साथ सोडली असली तरी shirdi loksabha मतदारसंघातील बहुतांश शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते आजही उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ आणि लॉयल आहेत. लोखंडे शिंदे गटात जाताच माजी खासदार आणि काँग्रेसमध्ये गेलेले bhausaheb wakchoure यांनी घरवापसी केली आणि त्यांनी पुन्हा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश मिळवला. त्यामुळे आता वाकचौरेंनी शिर्डीतून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा सुरू केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद वाढली आहे आणि शिवसैनिकांमध्येही एक वेगळाच उत्साह दिसून येतोय. त्यामुळेच shirdi loksabha मतदारसंघ काबीज करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी shirdi loksabha मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. त्यामुळे दोन दिवसीय शिर्डी दौरा हा अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे ठाकरेंच्या या शिर्डी दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.